काल रेल्वे कर्मचारी संघटनांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजेच सी एस एम टी स्टेशनवर गर्दीच्या वेळी आंदोलन केलं आणि याच गर्दीच्या वेळी केलेल्या आंदोलनामुळं दोन प्रवाशांना नाहक जीव गमवावा लागलाय, तर अनेक प्रवासी हे जखमी सुद्धा झालेत. आणि या त्यांच्या आंदोलनाला खरं तर पार्श्वभूमी आहे नऊ जूनला जो मुंब्र्याच्या इथे जवळपास अपघात झालेला ट्रेनचा, त्याचं समोर आलेलं कारण. त्यामुळे ही सविस्तर बातमी आपल्याला बघायची आहे. तुम्हाला आठवत असेल नऊ जूनला मुंब्रा आणि दिवाच्या दरम्यान एक अपघात झालेला. कसाराहून सी एस एम टीकडे जाणारी ट्रेन आणि सी एस एम टीवरून कल्याणला जाणारी ट्रेन या एकदम जवळून गेल्या आणि त्यामुळं प्रवासी एकमेकांना घासले गेले, त्यांच्या बॅग घासल्या गेल्या आणि या दुर्दैवी अपघातात पाच जणांना जीव गमवावा लागला होता, तर नऊ जण जखमी झाले होते. त्याच अपघाताचं कारण आता समोर आलंय. असं म्हणतात की रेल्वे अभियंत्यांनी पावसामुळे खचलेल्या जागेचं दुरुस्तीत काम केलं नव्हतं, दुरुस्तीचं काम हे वेळेत केलं नव्हतं, दुर्लक्ष केल्यानं हा अपघात झाल्याचं एफ आय आरमध्ये नोंदवण्यात आलंय. दरम्यान पावसामुळं रुळाखालची खडी आणि माती वाहून गेल्याची कल्पना असताना सुद्धा रेल्वेचे senior section engineer Samar Yadav आणि assistant divisional engineer Vishal Dolas यांनी दुर्लक्ष केल्याचा ठपका ठेवण्यात आला. खरं तर या अपघातात आधी सांगितल्याप्रमाणे पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळेच या आता अपघातात दोन अभियंत्यांना दोषी ठरवल्यानंतर त्यांना वाचवण्यासाठी रेल्वे कर्मचारी संघटना काल आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या संघटनांमध्ये कोण कोण तर रेल्वे सेंट्रल रेल्वे मजदूर संघ, नॅशनल रेल्वे मजदूर युनियन, इंटक या संघटनांचा समावेश होता आणि त्यांनी मोटरमनच्या केबिन बाहेर आंदोलन सुरू केल्यामुळं मोटरमन बाहेर येऊ शकले नाहीत आणि त्यामुळं पुढे रेल्वे चालू शकल्या नाहीत किंवा त्या पुढे जाऊ शकल्या नाहीत. खरं तर दुपारी तीन नंतरच या सगळ्या संघटनांनी आंदोलनाला सुरुवात केली आणि तसं बघितलं तर तीन साडेतीन नंतर सी एस एम टीवरून घरी परतणाऱ्यांची संख्या ही वाढत जाते, गर्दी वाढत जाते आणि हे आंदोलन अगदी उशिरापर्यंत सुरू होतं. सहा सातच्या दरम्यान तर याची तीव्रता वाढल्याचं सुद्धा पाहायला मिळालं आणि या सगळ्या गोंधळामध्ये तीस लोकल रद्द झालेल्या, तीस पुढे मागे झाल्या, काही लोकल या अगदी दुपारनंतर या अर्धा तास पाऊण तास उशिरानं सुद्धा सुरू होत्या. त्यामुळं पण ह्यात सगळ्या आंदोलनात आणि या सगळ्या गोंधळात त्रास किंवा मनस्ताप सहन करावा लागला तो म्हणजे प्रवाशांना. प्रवासी हे प्रत्येक स्टेशनवर सी एस एम टीवरूनच ट्रेन सुटत नव्हत्या, त्यामुळे पुढे जाऊ शकत नव्हत्या. एक लोकल खरं तर सँडहर्स्ट रोड या रेल्वे स्थानकावर उभी होती, कल्याणला जाणारी लोकल होती, पण ती बराच वेळ अर्धा पाऊण तास पुढे न गेल्यामुळे त्यातले प्रवासी उतरले आणि त्यातून बाजूने जी ट्रेन सी एस एम टीकडे जाणारी सुरू होती त्या लोकलने चढायच्या प्रयत्नात असताना एक भरधाव लोकल आली आणि त्यांनी त्या लोकलने सँडहर्स्ट रोडच्या इथं पाच प्रवाशांना उडवलं आणि यातच दोघांचा जीव गेलाय, तर तीन ते चार जण जखमी झालेत. अनेकांना गंभीर दुखापत झाली आहे, कुणाच्या डोक्याला मार लागलाय, कुणाचे हातपाय सुद्धा फ्रॅक्चर झालेत.
पण या आंदोलनात आता रेल्वे कर्मचारी संघटनांचं म्हणणं काय आहे, तर मुंब्रा अपघात रेल्वेनं तपास करून अहवाल सादर केलाय. हा अपघात दुर्दैवी असला तरी यात आमच्या अभियंत्यांची चूक नाही. जर रेल्वे पोलीस आमच्या कर्मचाऱ्यांविरोधात जाणीवपूर्वक गुन्हा नोंदवत असतील तर त्याला आमचा विरोध आहे, असं म्हणत आता या संघटना विरोध करतात. पण या आंदोलनामुळे गर्दीच्या वेळी प्रवाशांना नाहक त्रास तर सहन करावा लागलाच, पण अगदी एक ते दोन जणांचा जीवसुद्धा गेलाय. आणि ही पार्श्वभूमी असलेला जो नऊ जूनचा मुंब्रा अपघात होता हा सुद्धा दुर्दैवी होता. त्यामुळं आता यात पोलीस काय कारवाई करतात किंवा पुढे या विषयाचं काय होतं ते पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर प्रवासी या संदर्भात असं सुद्धा म्हणतात की प्रवाशांच्या जीवावर ही रेल्वे चालतीये, पण त्यांच्याच जीवाशी आता हा रेल्वेकडून खेळ सुरू आहे. म्हणजे जो निष्काळजीपणामुळे झालेला मुंब्राचा अपघात असेल किंवा ऐन गर्दीच्या वेळी रेल्वे मजदूर कर्मचारी संघटना त्यांनी केलेलं हे आंदोलन असेल, त्यामुळं उगाच ह्या सगळ्या गोष्टींमध्ये प्रवाशांचा जीव जातोय, त्यांच्याच त्यांच्याच जीवाशी खेळलं जात आहे असं म्हणत आता प्रवाशांकडून सुद्धा आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. <clears throat>